तुम्हाला किराणा कधीपासून टाकलोय मी व्हॉट्सअपला?
बघितलं नाही वाटतं मी.
24 तास मोबाईलमध्ये बघत बसता. हा?
हं?
24 तास मोबाईलमध्ये बघत बसता ना?
हं.
आणि मग कसं बघितलं नाही किराणा?
जाऊ दे आता.
काय जाऊ द्या, त्या पोराच्या डोक्याला लावायला तेल नाहीये. कसं कसं येड्यासारखं फिरता ते पोरं, ते बघा बरं.
अरे ना माई काय मिळत असणार आहे?
काय काम असतं?
काय काम असतं तरी काम आहे का मी?
तुम्हालाच काम.
सकाळी 7 वाजता तळ्यावर जायचं, तिथून यायचं घरी जेवायचं, इकडे जायचं तिकडे जायचं, घरी काम आहे का मी सांग बरं?
तुम्हालाच काम असतं, आम्ही रिकामच बसलेलं असतो घरी.
काय बोलते तू वेळेवारी, तुम्हाला माहिती.
3 दिवस झाले किराणा टाकून व्हॉट्सअपला, किराणा आणावं किराणा आणावं.
मानता येणार आहे कुठं चाललंय मी काय हे करतोय का?
मग कधी?
कधी म्हणे तुला तर माहिती आहे सकाळी 7 जातो मी डॅमवर.
हो.
मग सकाळी 7ला गेलो की 2 वाजता येतो.
मग येताना आणायचं की.
2ला आलो की जेवण करतो आणि जेवण झाले की पुन्हा 4 वाजता डॅमवर जातो. परत येतात ते बाया लोक येत तिकडे. तुम्हाला वाटतंय माणूस रिकामाची. आज.